पोरो, प्रथमतः लक्षात घ्या, महत्त्वाचा विषय. आपण या अगोदर एक आंदोलन छेडलं होतं आणि ते आंदोलन छेडल्याच्या नंतर पुढचा असाच एक महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. तुम्हाला माहीत असेल, पश्चिम बंगाल नावाचं राज्य आहे. पहा, हे पश्चिम बंगाल नावाचं राज्य 1 मे 1960ला निर्माण झालेलं आहे. आता ममता बॅनर्जी यांचं सरकार त्या ठिकाणी आहे. या सरकारला फार मोठा झटका बसला आहे आणि म्हणून लक्षात घ्या, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. त्याचीच एक कल्पना तुमच्या डोक्यात इथं येईल आणि ती मी आता क्लिअर करायला, लक्ष द्या इकडं. पहा पोरो, कन्सेप्ट क्लिअर करा. म्हणजे आपण प्रत्येक गोष्ट पाहत असताना तुम्हाला सांगतो, राज्य आहे पश्चिम बंगाल. हे पश्चिम बंगाल नावाचं राज्य निर्माण झालं 1 मे 1960ला. आता पहा, राज्याचा विचार केला तर राज्याची राजधानी आहे बबन्या, कुठे आहे राजधानी? कोलकात्याला. हां, राजधानी कुठे आहे? कोलकाता. आता कोलकाता राजधानी आहे. राज्यामध्ये लक्षात घ्या, नारायणन, KRL Narayanan त्या ठिकाणचे राज्यपाल आहेत. त्या ठिकाणच्या मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी. आता पहा, ममता बॅनर्जी यांचं जे काही सरकार आहे त्याचं नाव आहे तृणमूल काँग्रेस. आणि तृणमूल काँग्रेस याचं चिन्ह पाहिलं तर असं झाड आहे आणि त्याला असे काहीतरी दोन पानं आहेत. 1998ला पक्षाची निर्मिती आहे. 294 इथं सदस्य आहेत विधानसभेचे. <clears throat> पहा, राज्य हे पश्चिम बंगाल. महत्त्वाची गोष्ट आपल्याला काय बोलायचं आहे तर 2014ला इथं शिक्षक भरती झाली बब्या. हां, आता लक्षात घे, तुम्हाला मी नेहमी म्हणत असतो, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. आपण आंदोलन केलं होतं, वनरक्षक पेपर असेल, तलाठी भरती असेल, केलं ना. <clears throat> जर खऱ्या अर्थानं एखादा हरामखोर पैसे भरून डमी आहे ना, कुठल्या तरी चांगल्या पोराच्या न्याय हक्काची नोकरी बळकावून घेऊन कॉप्या बिप्या करून तिथं पोहोचला असेल, त्याचा कार्यक्रम होणार म्हणजे होणारच. पहा कसं, 2014ची शिक्षक भरती होती, जागा होत्या लक्षात घ्या 24,640 ह्या जागा होत्या. त्याच्यानंतर भरती झाली 2016ला. जसं आपल्या इकडं पहा काय होती, टेट झाली है ना, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा, बरोबर आहे. त्याच्यानंतर इकडे पहा TET झाली पहिल्यांदा, नंतर टेट झाली, अभियोग्यता चाचणी, TET teacher eligibility test. फक्त MET घेऊ नका, मेंटल एलिजिबिलिटी टेस्ट, आमचं पोरगं जाग्यावर आहे का नाही पाहण्याची परीक्षा. मग नंतर ही परीक्षा झाली आणि आपण आपल्या इथं पाहिलं अलीकडं शिक्षकांना जॉईन केले नवीन, जवळपास 11,000 शिक्षक आता महाराष्ट्रातल्या ठिकठिकाणी गोरगरीब जिल्हा परिषदेच्या शाळेवर जाणार, गोरगरिबाच्या लेकरांना मनातून शिकवणार आणि त्या जिल्हा परिषदेच्या शाळा टिकणार. तसं इथं क्लिअर करा, ही ॲड होती 2016चा निकाल लागला. आता जागा किती आहेत? 24,640. आता हे सरकार पहा, म्हणजे घोटाळे कोण करावं कसे करावेत, यानं जागा भरल्या 25,753. आता या आगाव जागा कुठून आणल्या यायची यायला माहीत. त्याच्यानंतर इकडे पाय, फॉर्म किती आले? फॉर्म आले 23 लाख.
मग आता पश्चिम बंगालमध्ये जे काही कोलकाता हायकोर्ट आहे, या कोलकाता हायकोर्टनं काय केलं, याच्यावर चौकशी बसवली. तर असं कळालं की अनेक विद्यार्थ्याने OMR म्हणजे तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे जी कार्बन कॉपी येते <clears throat> त्याच्यावर या पोरानं काहीच लिहिलं नाही. मग कुठला तरी एजंट असेल, दलाल असेल, भिकार चोट जे काम करत असेल, कोराच पेपर सोड, नंतर मीच काम करतो, ताण घेऊ नको, तू एवढे एवढे पैसे भर, डायरेक्ट तू नाव आल्यावर है ना, म्हणजे गुणवत्ता यादीत नाव आलं की मगच पैसे दे, तोपर्यंत माझ्याकडे डॉक्युमेंट जमा कर, <clears throat> असे भंगार डायलॉग आपल्या महाराष्ट्रात पण अलीकडे चालले होते बघ्या. मग तसं याहीनं असे डायलॉग मारले. झालं काय पहा, लक्षात घ्या. आता असे जे बी शिक्षक लागले, पण प्रॉब्लेम काय झाला, याच्यात चांगले बी गव्हासोबत किडे रगडले भाऊ. त्यांनी काय केलं की 2014 मध्ये जी जाहिरात निघाली, 2016ला तिची भरती झाली आणि 25,753 नव्यानं जे शिक्षक जॉईन झाले, तर कोलकाता हायकोर्टानं यांच्यावर आदेश दिला. काय तर बाबा या भरती प्रक्रियेमध्ये घोटाळा झालेला आहे, ही भरती प्रक्रिया परिपूर्ण पारदर्शक नाही, म्हणून असे जे शिक्षक असतील या शिक्षकांवर दंड. म्हणजे 2016 पासून या बाब्यानं जेवढा पगार उचलला तो पगार तर त्यानं द्यायचा, प्लस 12% वाढीव व्याज देऊन द्यायचा. आता काय हे जबाबदारी कोणाकड? मग उदाहरणार्थ तो जिल्हा असेल तर त्या जिल्ह्यामध्ये जो कोणी कलेक्टर आहे त्या कलेक्टरनं आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या जिल्हा परिषद असतील आणि 2016 नंतर जो कोणी शिक्षक लागलाय त्याच्याकडून 2016 पर्यंत त्यानं उचललेला एकूण पगार आणि एकूण पगारावर पुन्हा 12% व्याज. आता त्यानं नवीन नवीन लागल्यावर त्याला समजा 90चा नाद लागला असेल, पत्ते खेळायचा नाद लागला असेल, तर त्यानं हे पैसे आणायचे कोण कोण भरायचे कुठं, किती कुटाणे झाले. म्हणून घोटाळेबाज वाजत नसतो, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. मी तुम्हाला नेहमी काय म्हणतो की तुमच्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, मात्र त्यामागे कुठल्याही गोरगरिबाचा तळतळाट नसावा. कळलं का? कोणीच वाचत नाही बाब्या, मेले का नाही थाड. मग आता इथं गोष्ट पाय काय होतं, ममता बॅनर्जी सरकारला मोठा झटका देत काय घडली घटना, कोलकाता उच्च न्यायालयाने सरकारी प्रायोजित आणि अनुदानित शाळांसाठी 2016ची भरती प्रक्रिया रद्द केली. 25,753 नियुक्त करणाऱ्या नोकऱ्या होत्या किती, 24,640. ताईनं भरल्या किती, 25,753. झाला का नाही कार्यक्रम? मग अलीकडं तुम्ही महाराष्ट्रामध्ये बी पाहिलं असेल, भारतात बी पाहिलं असेल की तुम्हाला कळलं की आपण आपापाचा पैसा आगाव काही कुठं नाही केला तर आपल्याला एकच पर्याय वाचायचा असेल, हा तर तिकडे दादासाहेबाकडे भ्यावं लागते किंवा त्यांच्या पक्षात जावं लागते, नाही तर पर्याय येत नाही, तर टपूच आहेत, आहे का नाही? मग ही गोष्ट लक्षात घ्यायची. त्यांनी काय म्हणतंय बाबा, आदेशानुसार सुमारे नियुक्त त्यांच्या नोकऱ्या गमावणार आहेत, त्यांनी 12% व्याजासह घेतलेला पगार परत करावा. जबाबदारी कोणाकडे? कलेक्टरकडे. पहा, न्यायमूर्ती कुठले? कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती. कोण केलं हे, हे प्रकरण बाहेर काढले? इकडे पाय कोण, तर पहा देबांगसू बसाक आणि महम्मद शब्बर या दोघांनी, लक्षात घ्या, महम्मद शब्बर रसिदी यांच्या खंडपीठाने सांगितले की रिक्त OMR sheet सादर केल्यानंतर बेकायदेशीरपणे भरती झालेल्या शाळेतील शिक्षकांना, आता मला सांग, ज्यानं समजा पैसा भरला, डमी उमेदवार समजा तो पैसे भरून समजा लागला बी गधा, तर तो त्या शाळेतल्या जिल्हा परिषद लेकरांना काय शिकवणार? त्याला काय कळणार नवोदय काय आहे, त्याला काय कळणार MTS काय आहे, NTS काय आहे, स्कॉलरशिप काय आहे, श्रेया काय आहे, का तो पैसे भरून लागला. अरे ग्रामीण भागात आपणच शिकत असताना पहा, एखाद्या संस्थेवर शिकवत होतो तेव्हा संस्थेमध्ये त्या मास्तरांनी आपल्याला इंग्रजी मराठी व्याकरण शिकलं नाही. स्पर्धा परीक्षेत आल्यावर आपल्याला कळलं राम आंबा खातो खाणारा कोण, नारा नारीने प्रश्न विचारा म्हणजे उत्तर करता मिळते. हरण्याच्या कानात वारे शिरले, शिरणारे कोण, मग कळालं वारे. श्रावणीला थंडी वाजते, वाजणारी कोण, थंडी. नाही तर आपल्याला श्रावणीच करता वाटायची. कधी कळालं आपल्याला हे इकडं स्पर्धा परीक्षेत आल्यावर. मग हे कुटाणे होतील का नाही? म्हणून <clears throat> घोटाळेबाजाला दंड पाहिजे, घोटाळेबाजाचा कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. मग पहा, झालेल्या शाळेतील शिक्षकांनी त्यांचे वेतन 4 आठवड्याच्या आतच परत करायचे आहेत. म्हणजे फक्त यायला 1 महिना कालावधी, एका महिन्याच्या आत सरकारनं हा पैसा भरायचा आहे. दिदीचा पक्ष कोणता आहे? तृणमूल काँग्रेस. पक्ष कधी निर्माण झालेला आहे? 1998. इथं किती लोकांची विधानसभा आहे? 294 लोकांची. आता या शिक्षकाकडून पैसे वसूल करण्याचं काम जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. मग जिल्हाधिकारी एकदा जाणार का पोलीसवाले येणार? मग तू नोकरीला होता आता घरी ये, ते म्हणणार भाऊ 2016 पासूनचा पगार आणि 12% व्याजासह मुकाट्या पैसे जमा कर. आता त्यानं जर ते 90 बिंटीमध्ये पत्त्या बित्यामध्ये आहे ना, कल्याण चौफर मुंबई आकडा क्रमांक 7 त्याच्यात घातले असेल तर मग किती कुटाणे आहेत भाऊ, है ना. आपल्याकडे होता ना पेपर, त्या पेपरमध्ये कोडे जुडवा, हां तुला भेटायचं मिक्सर, गरारा गुरुरूर झाले वांदे. हां, आता हे कुटाणे तर झालेच. पश्चिम बंगालमधील सरकारी शाळांमध्ये SLST राज्यस्तरीय निवड चाचणीद्वारे शिक्षकांच्या नियुक्तीची अधिसूचना 2014मध्ये जाहिरात प्रकाशित झाली होती. 2016मध्ये भरती प्रक्रिया सुरू झाली. <clears throat> काही याचककर्त्याच्या वकिलानुसार पहा, <clears throat> रिक्त जागा होत्या 24,640, 23 लाखाहून फॉर्म अधिक आले.
DD कितीचा होता, किती पैसे आले ते त्याला माहीत. पण 2016साठी हजेरी लावली तेव्हा जागा किती भरल्या? 25,753 जाहीर करण्यात आली. यामध्ये इयत्ता 9वी, 10वी, 11वी आणि 12वीच्या शिक्षकांच्या पदांच्या गट क आणि ड कर्मचाऱ्यांच्या पदांचा समावेश होता. यांच्यामध्ये काहीनं जे काही OMR seat असती, OMR, याच्यामध्ये काय केलं, काहीनं कोऱ्या सोडल्या. कोऱ्या सोडल्यामुळं कदाचित त्यांचा जो एजंट असेल त्यानं सांगितलं असेल कोरे सोडा, <clears throat> कोरे सोडल्याच्या नंतर आम्ही काय करू, ते भरून घेऊ असं सांगितलं असेल. नंतर तो निवड यादीत नाव आल्यावर मला एवढे एवढे पैसे दे. ही घटना भोवली कोणाला? ममता बॅनर्जीला. <clears throat> दुसऱ्या प्रकरणात पश्चिम बंगाल सरकारने 2016मध्ये शाळा सेवा आयोगाला SSC 13,000 गट डी कर्मचाऱ्यांना सरकारी अनुदानित शाळांसाठी भरती करण्यासाठी अधिसूचना जारी केली होती. 2019मध्ये नियुक्त्या करणाऱ्या पॅनलची मुदत संपली होती, परंतु WBBSE द्वारे किमान 25 व्यक्तींची नियुक्ती करण्यात आली होती. ही पण गोष्ट अंगलट आली, पहा लक्षात घ्या. <clears throat> सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार स्थापन करण्यात आलेल्या खंडपीठाने CBIला नियुक्ती प्रक्रियेची अधिक चौकशी करून 3 महिन्यात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच पश्चिम बंगाल शाळा सेवा आयोगाला WBSSC नव्याने नियुक्त प्रक्रिया सुरू करण्यास सांगितले आहे. CBIने या प्रकरणाचा तपास पूर्ण करून उच्च न्यायालयासमोर अहवाल सादर केला होता. कोण पाहिला आपण? 2 खंडपीठाचे न्यायालयाचे न्यायाधीश होते, त्यांनी तो आदेश पण त्या ठिकाणी जाहीर केला आहे आणि दंड पण सांगितला की 12% व्याजासह पैसा परत करायचा आहे. या आदेशाला राज्य सरकारचा सर्वोच्च न्यायालय आव्हान देण्याची शक्यता आहे. माजी राज्यमंत्री पार्थ चॅटर्जी यांच्यासह अनेक तृणमूल नेते आणि माजी अधिकारी शिक्षक भरती प्रकरणात तुरुंगात आहेत. ज्यानं बी घोटाळा केला असेल तो तुरुंगात असायलाच पाहिजे. माजी राज्यमंत्री पार्थ चॅटर्जी हे पण काय म्हणते, तृणमूल नेते. आपल्या इथं आम्ही पुरावे द्या, बेजार आम्ही. त्याच्यात महत्त्वाची गोष्ट, भरती प्रक्रियेत घोटाळे झालेच नाही असे छाती ठोकपणे महाराष्ट्रातली आपले काही सन्माननीय मंत्री महोदय म्हणले. पण असो, येणारा काळ वक्त वक्त की बात है, वक्त बताएंगा, लेकिन देखेंगे जो सच है वही बाहर आएगा. पहा, पश्चिम बंगाल शाळा सेवा आयोगाला नव्याने नियुक्ती प्रक्रिया सुरू करण्यास सांगितली आहे. हा, आता हे पहा, अनुत्तीर्णाची परीक्षा जूनपूर्वीच, हा अनुत्तीर्ण फेरपरीक्षा होणार, उन्हाळा सुट्टीतही होणार, जादा हे हा नंतरचा मुद्दा आहे. तर हा मुद्दा लक्षात घ्या. म्हणजे सांगायचं तात्पर्य मी काय म्हणत असतो की खऱ्याला मरण नाही. 2016ची भरती आहे, प्रकरण 2024ला उघडकीस आले. 25,753 शिक्षक आहेत. 2016पासूनचा पगार तर द्यायचा आहेच, प्लस 12% व्याजासह द्यायचा आहे. वसूल करणारा कलेक्टर आहे. आता तो पैसा खर्चला असेल तर ते पगाराचा पैसा जाऊ द्या, पण व्याजाचे 12% द्यायचे कुठून, हा लय मोठा प्रश्न आहे. तर तो त्यांचा प्रश्न आहे. तसं आपल्या इथं पण कोणी घोटाळेबाज असतील, वनरक्षकचं मॅटर असेल, तलाठी भरतीचं मॅटर असेल, जे काय असणार त्या त्या मॅटरमध्ये. त्याच्यानंतर ते मृदा जलसंपादन त्याच्यामध्येही घोटाळा झालता, पण चलो कोणीच आमचं ऐकलं नाही.
आम्हाला गृहीत धरलं, पण याला काय आहे, आम्हाला गृहीत धरता येणार नाही. प्रश्न आणि प्रश्नाचं उत्तर म्हणून आमच्याकडेच पाहावं लागेल. चालतंय. तर हा होता पश्चिम बंगालमधील शिक्षक घोटाळा. उद्या पुन्हा भेटू आपण असाच काहीतरी एखादा नवीन मुद्दा घेऊन आपल्या चॅनलवर. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभरात्री, धन्यवाद.